हाय फ्रेंड्स, आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत, ती म्हणजे महाराष्ट्र मृदा. महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेला म्हणजे कोकणचा प्रदेश आणि पूर्वेला असलेला महाराष्ट्र देश, अर्थातच त्याला आपण पठार असं म्हणतो. तर ह्या दोन्हीही भागांमध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळते याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर पहिली मृदा आहे काळी मृदा, म्हणजेच तिला रेगूर मृदा असे म्हणतो. राज्यातील कमी पावसाच्या पठारी प्रदेशांमध्ये ही काळी मृदा आढळते. स्थानानुसार पठारी प्रदेशातील मृदेचा रंग आणि जाडी ही बदलत जाते. डोंगर माथ्यावर म्हणजेच अजिंठा डोंगर, बालाघाटाचे डोंगर, महादेव डोंगर या प्रकारच्या डोंगरांवर असलेली काळी मृदा ही भरड भरड प्रकारची आहे. तसेच तिचा थर हा पातळ म्हणजेच कमी आहे. पण डोंगर माथ्यावरून आपण जसे खाली येतो, डोंगर माथ्याकडून नदीच्या खोऱ्याकडे जसे जसे जावे तसे तसे मृदेचा रंग हा अधिक अधिक काळा होत जातो. त्याच्या थरांची जाडी पण वाढत जाते आणि काळी कसदार मृदा अशी बनलेली दिसते. तीच रेगूर मृदा आहे आणि तिला रेगूर म्हणूनच आपण ओळखतो, काळी कसदार मृदा. हा भाग आपण पठारी भागातील काळ्या मृदेविषयी पाहिला. नंतरची मृदा आहे किंवा 2 नंबरची मृदा जो आपण चर्चा करणार आहोत ती आहे लालसर तपकिरी मृदा. पठारी प्रदेशामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली यांसारख्या जिल्ह्यांमध्ये लालसर तपकिरी मृदा आढळते. या मृदेमध्ये लोहाचा भाग म्हणजेच लोहाचा अंश अधिक प्रमाणात असल्यामुळे ती लालसर तपकिरी अशी बनलेली आहे. रासायनिकदृष्ट्या ही मृदा जांभी मृदेसारखीच आहे. शेतीच्या दृष्टीने लालसर तपकिरी मृदा ही कमी उपयोगाची जरी असली तरी सागांची झाडे किंवा वने इथे आढळतात. तसेच फळबागांसाठी सुद्धा ही लालसर तपकिरी मृदा उपयोगाची असते. नंतरची 3 नंबरची मृदा आहे ती म्हणजे राखट तपकिरी मृदा.
पठारी प्रदेशातील वर्धा आणि वैनगंगेच्या खोऱ्यामध्ये काही ठिकाणी राखट तपकिरी मृदा आढळते. राखट म्हणजे फिकट काळ्या रंगाची तपकिरी मृदा. ही मृदा काळ्या कसदार रेगूर मृदे इतकी सुपीक जरी नसली तरी शेतीच्या दृष्टीने साधारणतः उपयुक्त आहे. त्यानंतरची मृदा आहे जांभी मृदा. आता पहा, एक बाब इथे लक्षात येईल तुमच्या की सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडे असलेल्या पठारी भागांमध्ये काळी मृदा म्हणजेच रेगूर मृदा आढळते, लालसर तपकिरी मृदा आढळते, तसेच राखट तपकिरी मृदा पण आढळते. म्हणजे तीन प्रकारची मृदा ही पठारी भागात पाहायला मिळते: काळी मृदा, लालसर तपकिरी मृदा आणि राखट तपकिरी मृदा. त्यानंतर आता आपण सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेकडील भागाचा अभ्यास करू. तिथे कोणत्या प्रकारच्या मृदा आढळतात याची पण चर्चा करू. पहा, त्यामध्ये आहे जांभी मृदा. सह्याद्रीच्या पश्चिमेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यांमध्ये जांभी मृदा आढळते. जांभा खडकावर दीर्घकालीन प्रक्रिया होऊन अशा प्रकारची मृदा ही बनलेली आहे. या मृदेमध्ये लोहाचे प्रमाण अधिक आहे. पिकाच्या उत्पादनासाठी ही मृदा कमी दर्जाची जरी असेल तरीही यामध्ये फळझाडांचं पीक भरपूर प्रमाणात घेतलं जातं. म्हणजेच फळझाडांच्या पिकासाठी या मृदेचा उपयोग होतो. आता या कोकणी प्रदेशात किंवा कोकणामध्ये दुसऱ्या नंबरची जी मृदा आहे ती आहे गाळाची मृदा. कोकणात उतरणाऱ्या नद्या ह्या स्वतःबरोबर मोठ्या प्रमाणात गाळ वाहून आणतात. हा गाळ नद्याच्या मुखांजवळ भरपूर प्रमाणात साठला जातो आणि अशाच ठिकाणी ह्या गाळाच्या मृदा बनत असतात. गाळाची मृदा किंवा गाळाच्या मृदेची जाडी ही 1 ते 2 मीटर खोल अशी असते आणि यामध्ये भाताचं पीक हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. पहा, म्हणजे कोकण भागांमध्ये सुद्धा भाताचं पीक कुठे कुठे घेतलं जातं, पण कुठे घेतलं जातं? जिथे ह्या प्रकारची गाळाची मृदा जास्त प्रमाणात आढळते तिथे, त्याच नदी त्याच प्रकारच्या खोऱ्यांमध्ये आहे ना. नदीचं खोरं म्हणजेच नदीच्या बाजूला आसपासचा प्रदेश, ते नदीचं खोरं आलं, त्याला आपण नदीचं खोरं असं समजतो. <clears throat> गाळाच्या मृदेची जाडी ही 1 ते 1.5 मीटर खोल असते. यामध्ये भाताचं पीक घेतलं जातं आणि समुद्रकिनाऱ्याच्या लगत हा गाळ साठत असल्यामुळे यामध्ये क्षाराचे प्रमाण हे जास्त असते आणि म्हणूनच तर याला खारटाणाची माती असे म्हटले जाते किंवा खारटाणाची निर्मिती असे म्हटले जाते. मग खारटाण म्हणजे काय? खारटाण म्हणजे सुपीक मातीमध्ये क्षाराचं प्रमाण वाढलेलं असणे. त्या भागाला, त्या समुद्राच्या काठच्या असलेल्या त्या सुपीक गाळाच्या मृदेला खारटाण म्हटलं जातं. ठीक आहे ना. अशा प्रकारे आपण हा मृदेचा भाग आपण अभ्यासला. मित्रांनो, तुम्हाला हा आवडला असेल तर नक्की याला तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, त्याला लाईक करा किंवा तुम्हाला आणखीन काही एखादा आवडणारा भाग असेल तर त्याविषयी माहिती आत्तापासून द्या. मी तो टॉपिक तसाच लिहून ठेवीन आणि जसंही हा महाराष्ट्राचा भूगोल कंप्लीट होईल त्यानंतर आपण तो भाग पाहूया. तर अशा प्रकारे आज आपण हे पाहिलेलं आहे की सह्याद्री पर्वताच्या दोन बाजूला असलेला जो दोन प्रदेश आहेत, एक आहे पठारी भाग, दुसरा आहे कोकण प्रदेश. पठारी भागामध्ये तीन प्रकारच्या मृदा आढळतात, काळी मृदा, लालसर तपकिरी मृदा आणि राखट तपकिरी मृदा. तर सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेला म्हणजे कोकण प्रदेशांमध्ये जांभी मृदा आणि गाळाची मृदा अशा दोन प्रकारच्या मृदा आढळतात. अशा प्रकारे आपण हा अभ्यास केला. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्हाला हा आवडलाच असेल. ठीक आहे, गुड बाय, ओके.